नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी नवीन वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. करायला एकदम सोपी अशी वीण आहे, एकच ओळीची असल्यामुळे लक्षात ठेवायला पण सोपी आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जी वीण आहे ती दोन्हीबाजूनी एकसारखीच दिसते, reversible वीण आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणली की हे डिझाईन बनते. ही वीण विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. तर सुईवर तीनच्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. त्याशिवाय पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, तो यामध्ये मोजलेला नाहीये. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन तीन टाक्यांमध्ये याप्रमाणे असणार आहे. पहिला सुलट विणायचा, त्यानंतर हे जे दोन टाके आहेत त्यातला हा दुसरा टाका आहे त्यामध्ये अशी सुई घालायची आहे, पण इथून न विणता या दोन टाक्यांच्या मधून अशी ही सुई बाहेर काढायची. म्हणजेच पहिल्यांदा या टाक्यातून घालून मग या दोन टाक्यांच्या मधून काढायची. सुईला वेढा द्यायचा आणि हा टाका विणायचा. आता दुसऱ्या टाक्यातून झाल्यानंतर ह्या पहिल्या टाक्यातून मात्र नेहमीप्रमाणे सुलट विणतो त्याप्रमाणे विणायचा आणि हे दोनही टाके काढून टाकायचे. हेच तीन टाक्यांचं रिपिटेशन पुन्हा पुन्हा विणायचं आहे. पहिला सुलट विणायचा, पहिल्यांदा या दुसऱ्या टाक्यातून ही सुई अशी घालायची आणि मग या दोन टाक्यांच्या मधून याप्रमाणे काढायची. हे बघा, तो टाका याप्रमाणे विणायचा सुलटच आणि नंतर पहिला टाका विणायचा, नंतर टाके काढून टाकायचे. पहिला सुलट या याच्यातून असा काढून या बरोबर असा दोनच्या मध्ये घालायचा, त्यानंतर पहिला सुलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत असणार आहे की ही सुंदर वीण येत जाते. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. पुन्हा एकदा बघूया आपण. पहिला एजिंगचा सुलट टाका, त्यानंतर तीन टाक्यांचं रिपिटेशन याप्रमाणे विणायचं आहे. पहिला सुलट विणायचा या दोन टाक्यांमध्ये, पहिल्यांदा या दुसऱ्या टाक्यातून सुई घालायची आणि मग या दोन टाक्यांमधून ती बाहेर काढायची, तो टाका विणायचा, त्यानंतर पहिला विणायचा, नंतर दोनही टाके सुईवरून काढून टाकायचे. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे.
शेवटचा टाका एजिंगचा. हे पहा किती सुंदर वीण दिसली. ही वीण तुम्ही कुठल्याही प्रोजेक्टसाठी वापरू शकता. अगदी भरगच्च अशी ही वीण दिसते किंवा थोडी जाडसर विणली जाते. जेंट्स स्वेटरसाठी, जॅकेटसाठी, स्कार्फसाठी, हेडबँडसाठी, कानपट्टी वगैरे आपण विणतो त्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. सहज विणली जाते, लक्षात ठेवायला सोपी आहे, त्यामुळे वाढतेही पटपट. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.